भीषण अपघात होऊन सहा जणांचा मृत्यू झाला होता या अपघाताची घटना ताजी असतानाच आज दिनांक पंधरा जानेवारी रोजी मुंबईत पहाटे नाशिक आग्रा महामार्गावरील शहापूरच्या गोटे घर जवळ पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झालाय या अपघातात तीन जणांचा जागीच मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले जखमींना तातडीनं शहापूर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय अपघाताची ही घटना सकाळी धुके असल्यानं मालवाहतूक ट्रकला बस आणि अन्य चार गाड्या धडकल्यानं घडली आहे साखळी अपघातामुळे महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली आहे या प्रकरणी शहापूर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू केले प्राथमिक माहितीनुसार महामार्गावर दाट धुके व वाहनांची वेगानं चाललेली हालचाल आणि वाहनांमधील अंतर कमी असल्यानं ही घटना घडली असावी ट्रक अचानक थांबल्यामुळे मागील वाहनांचा ब्रेक लावण्याचा प्रयत्न अपयशी ठरल्याचं सांगितलं जात आहे अपघातग्रस्तांपैकी काहींची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर तातडीने उपचार सुरू आहेत अपघातातील मृत व्यक्तींची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे घटनास्थळी पोलीस आणि महामार्ग प्राधिकरणाचे कर्मचारी उपस्थित आहेत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून वाहतूक सुरळीत करण्यासाठी दोन्ही मार्गावरील वाहनं बाजूला काढण्याचं काम सुरू आहे स्थानिक प्रशासनानं नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय महामार्गावरील वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचा सल्ला देण्यात आलाय या अपघाताची सविस्तर चौकशी सुरू असून अपघाताच्या कारणांचा शोध घेतला जातोय वाहतुकीच्या नियमांचं पालन करण्याची महत्वाची आवश्यकता असल्याचं पोलीस प्रशासनानं यावेळी नमूद केलंय महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल नाशिक अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला प्रेस करा